ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे, ती आजी आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे मित्रमैत्रिणी, मी मधुरा सर्वप्रथम तुम्हाला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज 8 मार्च जागतिक महिला दिवस. खरं तर हा दिवस महिलांसाठी आणि भगिनींसाठी सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. याच दिवशी अमेरिकेतील महिला कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ आणि स्त्री शक्ती जागर करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. वार नाही ती तलवार आहे, वार नाही ती तलवार आहे, ती समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे अबला नाही, ती धगधगता अंगार आहे, ती धगधगता अंगार आहे. स्वातंत्र्यपूर्वीची स्त्री आणि आत्ताची स्त्री यामध्ये जमीन आसमानाचा फरक झाला आहे. कारण पूर्वीची स्त्री ही चूल आणि मूल यातच अडकलेली असायची, पण आता तसे राहिले नाही. स्त्रीने प्रत्येक क्षेत्रात आपले कार्य पुढे नेले आहे. तिने आपल्या कर्तृत्वाचा प्रत्येक ठिकाणी ठसा उमटवला आहे. तिने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. नभी झेपवणारी तू पक्षिणी, नभी झेपवणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्य दक्ष तू गृहिणी, सक्षम कर्तव्य दक्ष तू गृहिणी. प्रसंगी कडकडणारी तू सौदामिनी, प्रसंगी कडकडणारी तू सौदामिनी, शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी, तू रणरागिणी. स्वराज्य निर्मितीसाठी शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाबाई, लहानाला पाठीशी बांधून रणांगणात उतरणाऱ्या बहादूर झाशीच्या राणी, महिलांसाठी शिक्षणाचे कोवाडे उघडून देणाऱ्या सावित्रीबाई फुले, आभाळाला गवसणी घालणाऱ्या कल्पना चावला, भारताच्या पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, गानकोकिळा लताताई मंगेशकर, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ आणि आजपर्यंतची झटणारी प्रत्येक स्त्री. मी दोन स्त्रियांविषयी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. पहिली स्त्री जिने स्त्रियांना चूल आणि मूल यातून बाहेर काढून शिक्षणाचे मोलाचे योगदान दिले. महात्मा फुले यांनी आपल्या पत्नीला समाजात अधिकार नसतानाही पहिले त्यांना लिहायला वाचायला शिकवले. मग समाजातील स्त्रियांना खूप हालअपेष्टा सहन करून, खूप प्रयत्न करून त्यांच्यासाठी अनेक शाळा काढल्या, त्यांना शिकवलं. म्हणजे सावित्रीबाईंनी खऱ्या अर्थाने स्त्रियांना शिक्षणासाठी जागे केले. दुसरी स्त्री म्हणजे कल्पना चावला. ह्यांच्याबद्दलही मी काही बोलू इच्छिते. या एक महत्वाकांक्षी महिला होत्या. यांचा जन्म 17 मार्च 1969 रोजी कर्नाला, हरियाणा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बन्सीलाल असे होते. त्यांच्या आईचे नाव संयोगिता असे आहे. त्यांचे प्रथम शिक्षण टागोर निकेतन येथे पूर्ण केले. नंतर त्यांनी टेक्सास इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी आपले करिअर सुरू केले आणि तिथे त्यांनी पदवीही मिळवली. नंतर त्यांनी नासा संशोधन केंद्रात आपले करिअर सुरू केले आणि पहिल्या अंतराळवीर राकेश शर्मानंतर कल्पना चावला या दुसऱ्या अंतराळवीर ठरल्या. मी एक या महिला दिनी एक कविताही बोलू इच्छिते. स्त्री म्हणजे शक्ती, स्त्री म्हणजे जिद्द, स्त्री म्हणजे शक्ती, स्त्री म्हणजे जिद्द. स्वकर्तृत्वाने ती करते स्वतःला सिद्ध, स्वकर्तृत्वाने ती करते स्वतःला सिद्ध. ती स्नेहाची छाया, ती प्रेमाचा झरा, ती स्नेहाची छाया, ती प्रेमाचा झरा. तिच्याकडे आहे सृजनाची सुंदर कला, तिच्याकडे आहे सृजनाची सुंदर कला. ती गुलाम नव्हे, ती गुलाम नव्हे, ती स्वतःच्या हक्कासाठी लढणारी राणी. आई सखी मुलगी, आई सखी मुलगी भगिनी सगळीच रूपे घेऊन भरभरून जगणारी ती सौदामिनी. उन्नतीच्या मार्गावर ती लख प्रकाश, उन्नतीच्या मार्गावर ती लख प्रकाश. तिच्याकडे आहे सृजनाची सुंदर कला. ती आहे. या महिला दिनी मी या नारी शक्तीला करूया अभिवादन खास, अभिवादन खास. आज स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कार्य करत आहे. ती स्वतःची ओळख निर्माण करत आहे. तिने प्रत्येक क्षेत्रात तिचा कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. स्त्री आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक कार्य करत आहे. स्त्री आता शिकते, स्त्री आता डॉक्टर बनली आहे, स्त्री आता पोलीस आहे, स्त्री आता पंतप्रधान आहे.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.